प्रत्येक ग्रंथामध्ये काही ना काही गूढ अर्थ लपलेला असतो. अशाच परमशक्तिशाली असलेल्या गुरूचरित्र ग्रंथात देखील काही गूढ अर्थ लपलेला आहे, जो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दत्तात्रय महाराजांच्या भक्तांसाठी वेदसम असलेल्या श्री गुरूचरित्र ग्रंथाचं लेखनस्थळ कर्नाटक राज्यातील आळंद गुलबर्गा मार्गावर असलेलं सुमारे 10,000च्या आसपास लोकसंख्या असलेलं काहीसं अज्ञात आणि दुर्लक्षित खेडं. श्री दत्तात्रय संप्रदायात वेदतुल्य असलेल्या श्री गुरूचरित्र या श्री दत्तप्रभूंच्या दिव्य अवताराचं, ज्यांना भक्तगण अत्यंत आदरानं श्री गुरु म्हणतात, अर्थात श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांचं अलौकिक चित्रवर्णन करणाऱ्या या दैवी ग्रंथाचं लेखन स्थान असल्यानं या परमपावन स्थानी प्रत्येक दत्तभक्तानं माथा टेकवण्यासाठी आवर्जून जायला हवं. श्री गुरूंचा कालावधी हा इसवी सन 1378 ते 1458 यातील मानला जातो. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती, सिद्ध सरस्वती असे श्री गुरूंचे 7 मुख्य संन्यासी शिष्य त्यांच्यासोबत होते. याबरोबरच संसार करूनही श्री गुरूंना निरंतर समर्पण भावानं पूजणारे अनेक संसारी जन श्री गुरूंचे शिष्य होते. या संसारी शिष्यांमध्ये श्री गुरूंचे अंतरंग शिष्य होते श्री सायदेव साखरे, अर्थात श्री गुरुचरित्रकार श्री सरस्वती गंगाधरांचे खापर पणजोबा, जे अडगंजी या मूळ गावी राहून वासर ब्रह्मेश्वर, आज आंध्र प्रदेशात असलेलं बासर या ठिकाणी सरस्वती मंदिर आहे.